97, शके 1100, श्रावण मास तिथी कृष्णाष्टमी, वर्षा ऋतू, युवा नाम संवत्सर, उगवे निशाकर रात्री माझी. ज्ञानेश्वर महाराजांच्या जन्माचा अभंग आहे. पंचमहापातकी तारावया जन आरे आले नारायण मृत्युलोका, नामाम्हणे पूर्णब्रह्म ज्ञानेश्वर, घेतसे अवतार अलंकापुरी. ज्ञानेश्वर महाराजांच्या जन्माचा अभंग आहे. शके 1197, वर्षा ऋतू, युवा नाम संवत्सर, श्रावण मास, अष्टमीचा दिवस, मध्यरात्रीची वेळ आणि ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म झाला. भगवान श्रीकृष्णांच्या जन्मावताराचं कार्य आणि भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या जन्मावताराचं कार्य हे तत्वज्ञानाच्या दृष्टीने जर आपण पाहिलं तर याच्यात यत्किंचितही फरक आपल्याला पाहायला सापडत नाही. अर्जुना संकट पडता जडभारी, गीता सांगे हरी कुरुक्षेत्री, तोची अवतार धरी अलंकापुरी, ज्ञानाबाई सुंदरी तारावया. तोची अवतार धरी अलंकापुरी, ज्ञानाबाई सुंदरी तारावया. जी गीता भगवान श्रीकृष्णांनी एका अर्जुनाला संस्कृतमध्ये सांगितली, महाभारताच्या एका पर्वामध्ये गीता आलेली आहे, तीच गीता असंख्य तुमच्या माझ्यासारख्या अर्जुनांना मराठीमध्ये कळावी म्हणून ज्ञानेश्वर महाराजांचा अवतार झाला. शके 1197, युवा नाम संवत्सर, वर्षा ऋतू, श्रावण अष्टमी आणि जी भगवान श्रीकृष्णांच्या जन्माष्टमीचा जो कालावधी आहे तोच कालावधी ज्ञानेश्वर महाराजांचा आहे.